तर चला, मी डायरेक्ट सुरू केला जातानीचा व्हिडिओ. तर मी दुपारचं जेवण वगैरे करून आम्ही निघलो आहे शॉपिंग करण्यासाठी. माझे मिस्टर बोलले, चल तुझ्यासाठी कपडे घेऊया, साडी किंवा ड्रेस. तर आम्ही निघलो. हे आमचं बावधन आहे. तर आमचं बावधनचं लोकेशन बघा किती छान आहे. आणि हा आहे मुंबई हायवे, बघू शकताय. हा मुंबई हायवे आहे. मुंबई हायवेच्या शेजारचा हा आमचा सर्व्हिस रोड आहे. तर हे होतं LMD चौक. आणि आमच्या इथेच किती
छान बनले पण जवळ शॉपिंग वगैरे करायला. ढिंचाक. खूप छान आहे. हे इथनं तर पार तिकडे पर्यंत बनले, एकदम मोठं आहे. तर चला आता डायरेक्ट निघूया. काय शॉपिंग करता येत आता बघू. चल म्हणले घ्यायला, बघू आता काय काय घेतोय. आणि ही आहे LMD मधली भूल भुलैया ओळखली जाते. म्हणजे इथं असा रस्ता केलाय ना, इकडे जायचं असेल तिकडे, तिकडे जायचं असेल इकडे, असे सगळे रस्तेच व्यवस्थित करून ठेवले. तुम्हाला दाखवते. नवीन जर आलं ना कोण, असं वाटणार की भूल भुलैया तयार झालेली आहे. हे बघू शकता. तर मला आता वनाजला जायचंय, त्यामुळं मी खालूनच जाते. तर बघा, ही आहे इराणी कॅफे. इतकं छान आहे ना लोकेशन, रात्री जावा, एक नंबर. आलेली आहे ते अशी भूल भुलैया, बावधन भूल भुलैयाच सगळं. ढिंचॅक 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 ढिंचॅक. थोडं थोडं दाखवायचं असतंय. लगेच गेले ऑफर मधला 1 रुपयाचा गॉगल घ्यायला. थांबा, व्हिडिओच करते.
गाडी फास्ट चालव.
नील, इकडे बस.
काय लक्ष नाही.
दादाची कोल्ड कॉफी डिचँग डिचँग. आवडली का? तर आलाय असा मस्त पैकी चीज वाला सँडविच. तर घेऊया आपण सँडविच.
लुसी वाच लागला सांदर दिसून काय.
मी का राहिलं थोडं.
हाय, हे बघा, मी रेडी झाले. आता आम्ही ॲनिव्हर्सरीच्या डिनरसाठी जात आहोत, ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनसाठी. नील पण रेडी झाला. नील झाला रेडी? झाला? नीलचं सुरू आहे खेळायचं. नील रेडी होतोय.
तर बघा, आम्ही दोघांचं कॉम्बिनेशन असं केलेलं आहे. मॅच तर झालं नाही, पण मी हा शर्ट ह्यांच्यासाठी घेतला होता आणि तो ड्रेस त्यांनी मला.
तर इथं चाललेली आहे.
तर हे सगळ्यांना भूक लागलेली आहे, तर आवरतोय आम्ही आणि निघत आहोत आता. तर बघू शकताय, आता आम्ही डायरेक्ट हॉटेलमध्येच. वाव, किती छान होतं असं एकदम एंट्री करताना असं छान असं वाटायचं एकदम. मी तर खूप खुश झाले. खूप छान असं इथं तथागत गौतम बुद्ध पण होते मस्तपैकी. आणि हे बघू शकताय तुम्ही, समोरचं जे येतं आहे ना ते पण खूप छान होतं. त्याहून पाणी येत होतं व्यवस्थित, असं मस्त दिसत होतं, खूप छान. खूप थंडी पण वाजत होती, त्यामुळे काही पाणी वगैरे हातात घेतलं नाही. तर थोडंसं थांबले आणि इथं बघू शकते गौतम बुद्धांची खूप मोठी अशी पेंटिंग होती. खूप छान असं हॉटेल. लगेच नील लागला मागवायला सुरुवात केली की पिझ्झा खायचा आहे, पिझ्झा खायचा आहे, पण तिथं पिझ्झा अवेलेबल नव्हता. तर आम्ही सगळे बसलेलो, कोण फोन बघत होतं, तर कोण ऑर्डरचं बघत होतं, तर कोण इकडं तिकडं बघत होतं. तर मी बघू शकते किती छान असं हॉटेलचं इकडचं तिकडचं कॅमेरा फिरवून घेतला. तर ऑर्डर येईपर्यंत आत्याला म्हणलं, बघा इकडं, आपण फोटो काढू. त्यांना माहितीच नाही एवढ्या त्या फोटोसाठी थांबलेत. <laughs> तर मी सगळं हॉटेलचं घेतलं असं फिरू फिरू, जेवढा होईल तेवढा मस्तपैकी असं असं फिरवला. तर आमची फर्स्ट स्टार्टर पण आलेलं आहे, बघू शकताय. तर आहे ही पापडी, मस्तपैकी पापडी आलेली आहे. शेवपापड तिखट नव्हता, नॉर्मलीच होता. आणि आत्याला चिकनचं सूप मागवलेलं आणि आमचं पनीर आणि कबाब येणार होते, तर पनीर पण आलेलं आहे. पनीर तंदूर मखनी हे मलाईवालं, त्याच्यासोबत चटणी. असं मी फर्स्ट बाईट घेऊन बघितली, खूप छान असं चिकन तंदुरीसारखं वाटत होतं. छान छान, खूप छान लागलं, मस्त आवडलं पनीर मला, खूप छान खाल्लं मस्तपैकी. नीलनी नाही खाल्लं ते, कारण नील बोलला की आता मला बाऊल मागवायचे आहेत. मग त्याला पनीर नाही आवडलं, तो पनीर खात नाही जास्त जास्त काय आता तो ऑलमोस्ट तो खातच नाही. तर लगेच बघू शकताय, आमचे मटनवाले कबाब पण आलेले आहेत. बघू शकताय कबाब असा मी एक बाईट घेतला कबाबचा. पण कबाबमध्ये काय होत झालेलं माहिती आहे का, की कबाब असे त्यांनी खूप असे क्रिस्पी क्रिस्पी भाजलेच नव्हते, थोडेसे असे चिपचिपे स्टाईल होते, तरी पण छान होती टेस्ट त्याची वगैरे. खाली आम्ही. तर नीलचे बाऊल आलेले आहेत आणि नीलला खूप असे आवडलेले की बोलत होता टिक हे नाही आहे, तिखट पण नाही आणि गरम पण नाही. तर आम्ही डायरेक्टली जेवणच केले. चिकन हंडी, चिकन बिर्याणी आणि चपाती भाकरी अशा खाल्ल्या. थोडाफार फोटोशूट केला, बघू शकताय फोटो वगैरे शूट. तर चला, कसा वाटला मला माझा हा व्हिडिओ तुम्हाला मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मला नक्की कमेंट करून सांगा हा आमचा ब्लॉग कसा झालेला. माझा खूप सिम्पली आणि साधा होता, असं जास्त काही एवढं नव्हतं. Thanks for watching, bye bye. मित्र आणि मैत्रिणींनो, असंच सपोर्ट करा.